हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Vague. Vagueचा मराठीत अर्थ अस्पष्ट, संदिग्ध, अनिश्चित, धूसर, अंदाजाने केलेले, मोघम, निराकार, गुळमुळीत, स्पष्टपणे विचार न करणारा किंवा न समजणारा, मख्ख, बैलोबा किंवा मद्दड होत आहे. Vagueला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, His answer was very vague. दुसरा वाक्य आहे, The rules are vague and open to interpretation. तिसरा वाक्य आहे, She felt a vague unease. चौथा वाक्य आहे, He looked vague when I tried to explain.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.